बऱ्याच जणांचं असं होतं की भाजी बनवल्यानंतर ती दिसायला चांगली दिसत नाही किंवा चवीला पण चांगली होत नाही आणि ती रसरशीत पण होत नाही. त्यासाठी तुम्ही आठवड्यातून फक्त एक वेळा हे पावडर बनवून ठेवा आणि तुमच्या भाज्या एकदम मस्त अशा चमचमीत झणझणीत होतील. त्यासाठी मी ते वाटीभर शेंगदाणे आणि वाटीभर तीळ हे छान असे भाजून घेत आहे. छान भाजून घ्यायचे. तीळ तडतडायला लागले की गॅस बंद करायचा आणि पॅनमध्येच ठेवायचं 5 ते 10 मिनिटासाठी, कारण पॅन ही खूप गरम असते, त्यामुळे तीळ अजून चांगले भाजले जातील. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतरच आपण याची पावडर बनवून घेणार आहोत. हे थंड होईल तोपर्यंत आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर कुठल्या काळ्या मसाल्यातल्या किंवा काळ्या वाटणातल्या भाज्या बनवायच्या असतील त्यासाठी भाजलेलं खोबरं खूप चांगलं आहे, त्यामुळे भाजीला रंगही चांगला येतो आणि एक थिकनेस पण येते आणि चव पण छान येते. खोबऱ्याचे असे लांब काप करून घेतलेले आहे. थोडंसं तेल टाकून छान असं परतून घेणार आहोत. याला असे डाग पडत आहेत, तुम्ही बघू शकता, पण अजून चांगलं भाजून घ्यायचं आहे. जेवढं चांगलं तुम्ही खोबरं भाजाल तेवढं त्याचं चांगलं कूट बनते आणि त्याची तेवढी चांगली भाजीसुद्धा बनते. मस्त असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करायचा आणि पॅनमध्येच ठेवणार आहोत 2 ते 3 मिनिट, म्हणजे अजून चांगलं गरम होईल. जोपर्यंत ते थंड होत नाही तोपर्यंत आपण हे शेंगदाणे आणि तीळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. यामध्ये आपण 4 ते 5 काजू पण टाकणार आहोत. काजूमुळे भाजीला चव खूप चांगली येते, एक रिचनेस येते भाजीला आणि भाजी थोडी अशी घट्ट पण होते, त्यामुळे काजू नक्की मिसळा. आता मिक्सरमध्ये आपण हे बारीक असं वाटून घेणार आहोत. आपलं हे पावडर तयार आहे. यासारखं आता आपण खोबऱ्याचं सुद्धा कूट बनवून घेणार आहोत. हे शेंगदाणे, तीळ आणि काजूचं पावडर तुम्ही कुठल्यासुद्धा भाजीला वापरू शकता. सुकी भाजी बनवणार असाल तरीसुद्धा वापरा, खूप छान भाजी बनते. नक्की करून बघा या पद्धतीने. मस्त असं तेलकट असं पावडर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता हाताला असं तेलकट लागत आहे ते. आता आपण खोबरंसुद्धा वाटून घेणार आहोत. एकदम बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे या खोबऱ्याची. खोबरं जर तुम्ही चांगलं भाजलं तर ते काढताना मिक्सरमध्ये थोडंसं तेल सुटते, म्हणजेच भाजी पण चांगलीच होईल यापासून. दोन्ही पण ही कूट आपले तयार आहेत. हे दोन्ही कूट आठवडाभरापर्यंत जातील, 2 टाईमच्या भाज्या बनतील यामध्ये. अर्धा अर्धा चमच जरी तुम्ही हे मिक्स केलं भाजीमध्ये तरी भाजीची चव आणि थिकनेस दोन्ही पण वाढेल. मस्त असं तयार आहे आपलं. रोज सकाळी घाई गडबड असते, अशा वेळी जर हे पावडर तयार असेल तर भाज्या पटकन बनतात. मुलांच्या डब्यासाठी किंवा तुम्ही पण ऑफिसला जात असाल तर तुम्हाला पण सोपं जाईल भाजी बनवण्यासाठी. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.